आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला जेरबंद करत तब्बल नऊ लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून तपास पथकाच्या चोख कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचाहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच व तीनशे एकतीस तीन अन्वये घरफोडीचा गंभीर गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, नितीन ढोले आणि महादेव शिंदे यांनी गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेट देऊन तपास सुरू केला. घरफोडी झालेल्या फ्लॅटमध्ये फरशी व गॅलरीमध्ये रक्ताचे डाग आढळून आले. पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे यांनी तात्काळ फॉरेन्सिक पथकाला पाचारण करून नमुने तपासासाठी जमा केले. याचबरोबर बंका sapphire society, Ambika hotel road, Pisoli Undri आणि कात्रज कोंढवा रोड परिसरातील तब्बल बहात्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची काटेकोर तपासणी करण्यात आली. या फुटेजच्या आधारे आरोपी मोबाईलवरून बोलत असल्याचे दिसून आले. तांत्रिक विश्लेषक प्रतीक लाहिगुडे यांनी त्या मोबाईल क्रमांकाचा शोध घेतला असता आरोपी कोंढवा परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपीला अटक केली. चौकशीत आरोपीने आपले नाव मुस्तफा शकील अन्सारी व एक्केचाळीस वर्षे, धंदा ड्रायव्हर, राहणार जवाहरगंज, कोंढवा, पुणे असे सांगितले. आरोपीकडे पुढील तपास केल्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि मोबाईल फोन असा एकूण नऊ लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे घरफोडीच्या या गंभीर गुन्ह्याचा उलगडा झाला असून परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांविषयी विश्वास अधिक दृढ झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास काळेपडळ पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, अतुल पंदरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.